जोडले. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. आज येरवळे या ठिकाणी श्री विठ्ठल परमात्मा व माता रुक्मिणी आईसाहेब यांचा शुभविवाह सोहळा मोठ्या उत्साहात, आनंदात संपन्न होतोय. पंढरपूर नंतर महाराष्ट्रामध्ये या शुभविवाह सोहळा संपन्न होताना दिसतोय. एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या ग्रंथात, रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथामध्ये या शुभविवाह सोहळ्याचा उल्लेख आहे. त्याप्रमाणे त्या अनुषंगाने येरवळे येथे गेली पंधरा दिवसापासून या शुभविवाह सोहळ्याची तयारी सुरू आहे. टाळ मृदुंगांच्या गजरात हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. विविध
टोपी घाला सगळ्यांनी, टोप्या टोप्या.
तर यानंतर ऐकूया, सादर होत आहे विठ्ठल विठ्ठल.
कुंडे काढा.
फोटो पण घे, फोटो पण घे, व्हिडिओ मी घेतलाय, फोटो घे.
राजा भीमराच्या होत नऊ जणी कन्या, टाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. राजा भीमराच्या होत्या नऊ जणी कन्या, टाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. हो आई सोडवीला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत, सोन्याचं बाशिंग हे लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या येरवळे गावात लय वाजत गाजत, लय जोरात वाजत, लय जोरात वाजत. अहो या येरवळे गावात काय वाजत गाजत, लय जोरात वाजत, आणि सोन्याचं वाशिंग.
पंढरीश परमात्म्याचं आणि विदर्भ कन्या भीमक कन्या असणारी आपली महाराष्ट्राची लेक, देव जरी जगाचा बाप असेल तर आपल्या महाराष्ट्रानं त्याला लेक दिलेली, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण दाता आहोत. म्हणजे जसं त्रेतायुगामध्ये दशरथ महाराजांनी सांगितलं की पाया पडत असताना दशरथ महाराजांनी जेव्हा सीतामय्याचे जनक राजा होते त्यांचं पाया पडून घेतलं नाही, ते म्हणले तुम्ही दाता आहात आणि मी घेताय. त्यामुळं दाता हा कधीही नेहमी सर्वश्रेष्ठ असतो, लक्षात ठेवा. दरवर्षी लग्नाला काहीतरी असा शुभ आशीर्वाद प्राप्त होत असतो. महाराज आम्ही तुमचे शतशः ऋणी आहोत.
सुस्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. आज येरवळे या ठिकाणी श्री विठ्ठल परमात्मा व माता रुक्मिणी आईसाहेब यांचा शुभविवाह सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात दिमाखात संपन्न होतोय. वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी सोहळा होत असल्याचा उल्लेख एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथात केलेला आहे आणि हा विवाह सोहळा अतिशय दिमाखात उत्साहात संपन्न होतोय. या ठिकाणी हबप बाळासाहेब यादव उर्फ सर्जेराव यादव आणि नरेंद्र महाराज यांनी गेल्या तीन वर्षापूर्वी सलग दहा बारा वर्ष पंढरपूर येथे होणारा हा सोहळा त्यांनी स्वतः अनुभवला आणि त्या त्यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली की आपल्या येरवळे या गावठाणामध्ये आपण हा सोहळा आयोजित करायचा आणि या वर्षी हे तिसरं वर्ष आहे. अतिशय दिमाखात उत्साहात गेली पंधरा दिवस या सोहळ्याची तयारी सुरू आहे. टाळ मृदुंगांच्या गजरात हा विवाह सोहळा संपन्न होतोय. विविध अलंकारांनी सजलेले विठ्ठल रुक्मिणी माता यांना मुंडवळ्या सुद्धा बांधल्या जात आहेत. अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हणल्या जात आहेत. हे दृश्य मोहून टाकणार असं आहे, डोळ्याचं पारणं फेडणार असं आहे. पांडुरंगाच्या शुभविवाह सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य आपणा सर्वांना लाभतंय. विठ्ठल रुक्मिणीला वधूवरांना पोशाख केला जातोय. सजवलेल्या मूर्ती या ठिकाणी या मंडपात आणलेत. डोक्यावर पगडी, अंगी सोहळे, कपाळी मुंडवळ्या असा सजलेला देखना विठू माऊली आणि पैठणी अलंकारासाठी सजलेली रुक्मिणी माता यांचा शुभविवाह सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी संपन्न होतोय. आपणा सर्वांचं या ठिकाणी मनस्वी मनस्वी स्वागत करण्यात येत आहे.
म्हणा कश्यप गोत्र उत्पन्न मम हर यजमानस्य, स्वतःचं नाव घ्यायचं, सौंचं नाव घ्यायचं. जेवले नाही का आवाज येत नाही, देवाला कळलं पाहिजे.
ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. रिद्धिसिद्धिभ्यां नमः. आवाहयामि, अक्षतां समर्पयामि. गणपती स्मरण करा. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. ओम कुलदेवतायै नमः. ओम कुलस्वामिनी देवतायै नमः. ओम ग्रामदेवतायै नमः. ओम स्थानदेवतायै नमः. ओम इष्टदेवतायै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. पोचला का अक्षता? पोचला का? असं तुम्ही पुंडलिक वरद म्हणले की जय म्हणाय. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, अवधूत चंदन श्री गुरुदेव, सब संतन की, गोपाल कृष्ण भगवान की, आज के आनंद की, नंद के नंद की, श्री क्षेत्र येरावळे धाम की, श्री क्षेत्र पंढरपूर धाम की. महापरवानगी आहे. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं. शुभमुहूर्त सावधान.
इकडे लक्ष द्या, संकल्प सोडला जातोय. सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. बस, गुडघ्यावर बसा. हात पसरा, दोन्ही हात, दोन्ही हात आणि खाली सोडायचं पाणी. ओम ब्रह्मार्पणम.
सौरभ, सौरभ, काय तुझं?
ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना.
हॅलो.
ओम सहनावतु
ए
त्यांना सर्व वाढप्यांना अतिशय धन्यवाद. चांगल्या पद्धतीनं सर्वांना सर्व पदार्थ. तर ही सर्व येरवळे आणि येरवळे परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे, आपण विठ्ठल आणि रुक्मिणी.